8.33% other metal. 18 कॅरेटचं असेल तर 75% गोल्ड, बाकीचं other metal, other alloy. Pure gold असेल तर नायट्रिक ऍसिडचा काही परिणाम होणार नाही. प्युअर गोल्ड असेल तर. जर त्या गोल्डमध्ये इम्प्युरिटीज असेल, बेस मेटल असेल, तर हे तुम्हाला ग्रेन साईज असे दिसतील. आणि जेवढी ग्रेन साईज छोटी तेवढं कॅरेट कमी. हे बघा, ग्रेन साईज छोटी तेवढं कॅरेट कमी. आलं लक्षात? जर माझं 24 कॅरेटचं असेल प्युअर, तुम्हाला कुठेही स्पॉट दिसत नाही ब्लॅकचा. जर 23चा असेल तर तुम्हाला हे ब्लॅक स्पॉट दिसतील, ज्याचं प्रमाण 4% असेल. इथं तुम्ही जर चेक केलं, इथं तुम्हाला किती दिसेल? 8% दिसेल. इकडे जर बघितलं 16% असेल. इथं बघितलं तर 25% ब्लॅक स्पॉट, इथं बघितलं तर 50%. आणि तुम्ही एकत्र जर बघितलं तर तुम्हाला असं दिसेल. म्हणजे स्टोनवर मिनिमम एवढं तरी गोल्ड दिसलं पाहिजे मिनिमम. आणि एवढं जरी दिसत नाही मग व्हॅल्युएशन कशाला करायचं आपण, कशाला रिस्क घ्यायची? मी तरी म्हणेन तुम्हाला एवढं दिसलं पाहिजे. आणि व्हॅल्युएशन शिकताना आपण असं शिकणार आहे, गोल्ड मिनिमम एवढं दिसलं पाहिजे. नाही दिसलं गोल्ड तुम्हाला एवढं दिसलं, एवढं किंवा एवढं दिसलं, ह्याच्या खाली जर आला तर व्हॅल्युएशनच करायचं नाही. इथून पुढे तुम्ही करू शकता, पण इथंही करताना आणि कधीही तुम्ही व्हॅल्युएशन करताना जरी तुम्ही 22चा दागिना असेल तर 20 न करायचा, 20चा दिसला तर 18 नाही करा, 18 दिसला तर 16 नाही करा. व्हॅल्युएशन 2 कॅरेट कमी करा. याचं कारण तुम्हाला सांगतो, तुम्ही एका तोळ्याचं व्हॅल्युएशन केलं, 40,000 रुपये तुम्ही कर्ज द्या म्हणून सांगितलं त्यांना, तुम्ही 40,000ला बांधील झालाय, 40,000चं कमिटमेंट केले, कशावर? फक्त 200 रुपयावर. तुम्हाला पैसे किती मिळणार आहेत एका दागिन्याचे? 200 रुपये. आणि 200 रुपयावर तुम्ही रिस्क किती घेतली?
40,000.
40,000ची. हॅलो, मग रिस्क नाही, मग कशाला एवढं जास्त व्हॅल्युएशन करून दिलं? तुम्हाला पैसे जास्त मिळाले का? कशाला रिस्क घेतली? दागिना तुमचा कितीच होता? 22चा. 2 कॅरेट कमी करा ना, काय फरक पडतोय? किती फरक पडणार आहे? 20 न करा. याला म्हणतो आपण कन्झर्वेशन व्हॅल्युएशन. उद्याची शिकणार आहे पहिली मेथड कन्झर्वेशन.
मग सर, ते आपण असं कमी करतो, मग असं नाही होतं की तुम्हाला परफेक्ट व्हॅल्युएशन येत नाही, असं नाही होत?
नाही, ती पद्धत वेगळी आहे, त्याला राईट व्हॅल्युएशन म्हणतात. हिथं नाही करायची, जिथं कर्ज देतात तिथं राईट व्हॅल्युएशन नाहीच करायचं कधी, तिथं कन्झर्वेशनच करायचं. कारण बँक सुरक्षित राहिली पाहिजे. उद्या समजा ते अकाउंट NPA मध्ये गेलं, कस्टमर आला नाही तर बँकेचा तोटा होईल.
तिथं आपली रिक्स राहते.
एक तर तुम्हालाही पकडतील आणि बँकेलाही पकडणार.
बँकेकडून तर तुम्हालाच घ्यावं लागणार आहे ना, कारण तुमची सिग्नेचर आहे ना.
लिलाव
लावतो
एक्झाम्पल देतोय सर, तुमचं मत आहे. समजा एक राईट व्हॅल्युएशन केलं, ही अंगठी आहे, आता ही अर्ध्या तोळ्याची आहे, याचं व्हॅल्युएशन करून तुम्ही 20,000 रुपये तुम्ही दिले कर्ज, तुम्ही व्हॅल्युएशन 25,000 केलं होतं बरोबर, आणि कर्ज 20,000 रुपये दिलं असं ॲज्युम करा. ह्याचं 10% व्याज जर झालं तर काहीतरी 2,000 रुपये येईल.
हो.
2 वर्ष तो आलाच नाही तर 4,000 होईल, प्लस हे 20,000 अमाऊंट किती झाली 24,000. म्हणजे तुमच्या राईट व्हॅल्यूपेक्षा जर अमाऊंट कमी असेल तर ठीक, अमाऊंट जर जास्त असेल तर पैसे कोण देणार याचे? ठीक आहे, सोन्याचा दर वाढत आहे म्हणून, नाही वाढला तर काय करणार?
खिशातून
म्हणून काय करायचं, जर 25,000 झालं तर 20,000 करा, एवढं कर्ज द्या ना. म्हणून 2 कॅरेट कमी करायचे आपल्याला. टेस्टिंग करायच्या अगोदर ब्रास, कॉपर, सिल्वर टेस्टिंग केल्यानंतर तुम्हाला असं दिसतं. चांदी सहज ओळखता येईल. ठीक. Fake gold, gold nitric acid टाकल्यानंतर निघून गेलं, गोल्ड फक्त दिसलेला आहे. 23.5, 22, 18, 16. नायट्रिक ॲसिड टाकण्याच्या अगोदर व्हिज्युअल इन्स्पेक्शन, नायट्रिक ॲसिड टाकल्यानंतर तुम्हाला असं दिसेल. जेवढं कॅरेट जास्त तेवढं ठळक दिसतं. हे बघा, लाखेचा दागिना असेल तर लाख दोन, बोरमाळ दोन प्रकारचे असतात, लंबाकार आणि गोलाकार. ही गोलाकार आहे आणि ती कशी दिसते ते दाखवतो.
आमच्याकडे एकदा निवडतो.
तुमचं झाले की असं राऊंड करा. फक्त प्लेट केलेले, फक्त काय केले, प्लेटेड केलेले गोल्ड. मायक्रॉनचंही प्लेटिंग आहे, फक्त मायक्रॉनचं, एमएमचं प्लेटिंगच नाही आहे. एमएम असेल तर निघलंच नसतं. अशा वेळी तुम्ही काय करणार सांगा? अशा वेळी फक्त काय करायचं, दागिना 18 कॅरेटचा आहे आणि लाख 70% लाख आणि 25%, 25 ते 30% गोल्ड पकडा आणि 50% कर्ज वितरण करा. हे जर डिटेलमध्ये आपण उद्या शिकणार आहोत. हे बघा बोरमाळ.
पहिले ते सरांनी बोरमाळावर जास्त कमवले तुम्ही जुने सोनार लोकांनी.
हा,
बोरमाळ आणि ठुशे ज्वेलसरी.
याच्यातच कमवले.
आताही चान्स आहे, आताही चान्स आहे.
याच्यातच कमवले.
आता सुद्धा बिझनेस करायचा असेल ना तुम्हाला, बोरमाळ विका.
हम्म.
फायदा तुम्हाला सांगतो, एक तर मेकिंग चार्जेस, आणि त्याचं दिसायला मोठी दिसतं सोनं, परंतु आतमध्ये सोनं कमी असतं, त्याच्यामुळे मेकिंग चार्ज घेता येतील चांगले.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट व्हॅल्यू कमी असते, त्यामुळे कस्टमरलाही वाटतं की मला कमी पैशामध्ये मोठा दागिना मिळाला. ही मानसिकता आहे. बघा ना, कोणतरी लग्नामध्ये येतं आणि मोठं असं प्रेझेंट घेऊन येतं, किती बरं वाटतं आपल्याला बघितल्यानंतर. आणि किती रुपयाचं असतं? 100 रुपयाचं असतं, काचेचे भांडं असतं किंवा किती एवढं मोठं असतं. आणि एक जण फक्त एवढासा घेऊन येतो आणि त्याच्यामध्ये अंगठी असते, तिची व्हॅल्यू किती असते? 30,000 रुपये. दिल मांगे मोर. हे बघा लाखेचे दागिने, लाख निघलेली आहे, बघितलं तुम्ही? सरफेस बघितलं का त्याचा? निघलेला आहे. ही बोरमाळ घेतली होती, ग्रॉस वजन आहे 26.8, नेट वजन भरलं फक्त 4.85. लाखेचं वजन आहे 21 ग्रॅम, 21.95. आणि गोंड्याचे पैसे 700 रुपये पकडले आणि 22% मजुरी लावलेली आहे, तरी लोक घेतात. Hello, this is a opportunity, business opportunity.
त्याच्यात किती कॅरेटचं सोनं असतं?
18 कॅरेट,
अजय
70 ते 75.
कारण ह्याच्यामध्ये जास्त आहे सोनं, ह्याच्यामध्ये तुम्हाला 22 मिळेल.
याच्यामध्ये 22 मध्ये पण आले.
22 मध्ये, हां 22 मध्ये सुद्धा आले, हे 22 मध्ये आहे. नायट्रिक ऍसिडचा वापर करताना हातामध्ये काय पकडायचे? Hand gloves. Valuation करताना कधीच बँकेच्या बाहेर करू नका. मिनिमम 18 कॅरेटचा दागिना पाहिजे, म्हणजे 75% गोल्ड पाहिजे. जॉईंट व्हेरीफाय करा I ग्लासने, कलर व्हेरीफाय करा. 2 कॅरेट मायनस करायचे, 20चा दागिना मिळाला तर 18 करायचा, 22चा मिळाला तर 20 करायचा. परीक्षेमध्ये सुद्धा हॉलमार्क असू द्या किंवा कोणत्याही आंतरराष्ट्रीय मार्क असू द्या, जोपर्यंत कसोटी सांगित नाही सोनं आहे तोपर्यंत कुणावर विश्वास ठेवायचा नाही.
नाही.
रबिंग करताना शार्प एजमधनं करायचं आहे. ओके, आता एक नवीन अपॉर्च्युनिटी सगळ्यांसाठी, बिझनेस अपॉर्च्युनिटी. हॅलो, काय बात काय हे बघा, तुम्हाला काय समजलं?
सोन्याचे भाव कधीही प्लसमध्येच होणार.
हा, सोनं कधीच कमी होणार नाही.
कधीच कमी होणार नाही.
काही होऊ दे, दुष्काळी होऊ दे, सुकाळी होऊ दे, काही होऊ दे, सोनं कधीच कमी होणार नाही. फरक पडेल 5-10 टक्क्याचा, 15 टक्क्याचा. सोने हा धातू सतत वाढणारा आहे. हे बघा, मला तुम्हाला काय सांगायचं, तुमच्या दुकानामध्ये हे लावा. काय लावा? हा चार्ट लावा. आणि ग्राहकाला तुम्ही सांगा, 1964ला 63 रुपये तोळ्याने सोनं होतं. खरं की खोटं?
आहे.
हा, मी खोटं बोलत नाही. 1970ला सोनं किती होतं? 184 रुपये तोळा होतं. 190ला सोनं किती होतं? 1990ला सोनं होतं 3200 रुपये. 2000 साली सोनं होतं 4400. आणि मी स्वतः घेतलेलं आहे, मी स्वतः विकत घेतलंय 4400ने. 2010ला सोन्याची किंमत झाली किती? 18,000. 2020ला झाली किती? 2024ला आता किंमत किती आहे बघा, 64,000 सोनं आहे 24 कॅरेटचं. आहे की नाही? मी खोटं बोलतोय का?
आहे आहे आहे.
मग हा जर कस्टमरला सांगितलं तर कस्टमर काय म्हणेल? सोनं घेतलं पाहिजे, माझ्या दुकानातून घ्या. तुम्ही बीसी लावा. आणि बीसी लावली की कस्टमर सोडून जात नाही, येतोय आपल्याकडे, येताना दोघांना घेऊन येतोय. दसरा, दिवाळी, रमजान ईद, बकरी ईद, कुठलाही सण असू द्या, थोडंसं गिफ्ट द्या. किती रुपयाचं? 100 रुपये, 200 रुपये गिफ्ट द्या.
200 रुपये.
कस्टमरला अट्रॅक्ट करा. एक उदाहरण देतो. साखर आहे, काय आहे? साखर. साखर इथे ठेवली, काय येईल इथे?
मुंग्या.
येतील. गुळाचा खडा आहे, इथं ठेवला, काय येईल?
मुंगळे.
मुंगळे येतील.
मुंगळे मुंगळे.
येतील, येतील थोड्या वेळ. आणि इथं मी काहीच ठेवलं नाही तर काय येईल?
नाही.
म्हणजे साखर म्हणजे काय?
गिऱ्हाईक.
साखर म्हणजे हे चार्ट. गिफ्ट म्हणजे, गिफ्ट म्हणजे हा साखर.
मधाचं बोल.
आणि जोपर्यंत तुम्ही साखर ठेवणार नाही, जोपर्यंत तुम्ही गुळाचा खडा ठेवणार नाही, तोपर्यंत तुमच्याकडे मुंगळे किंवा मुंग्या येणार नाहीत. आणि हे ज्यावेळी तुम्ही कस्टमरला सांगाल, दाखवाल, त्यावेळी कस्टमर वाढेल. आणि हे काही खोटं बोलतोय का आपण?
नाही.
तुमचा विश्वास आहे ना याच्यावर? नसेल तर पेपरची हे लावा. सकाळी पेपरमध्ये आलेली बातमी, 6 महिन्यात 6,000 सोने वाढले. किती टक्के रिटर्न असेल? 20% रिटर्न आहे. कशामध्ये मिळतं सांगा? बँकेत किती मिळतं? 5% मिळतं. 20% रिटर्न आहे.
जरी कुणाला नाही पटलं तर एक पटवून सांगा. अनिल आणि सुनील दोघे मित्र होते. ही गोष्ट 2009ची. हा, दोघांनी कंपनीतून VRS घेतली. दोघांनी कंपनीतून VRS घेतली. अनिलनं काय केलं, लगेच तो माझ्या सोन्याच्या दुकानात आला. तुमचं स्वतःचं नाव सांगायचं, ह्या सोन्याच्या दुकानात आला कोण? अनिल. आणि अनिलनं 5 लाखाचं गोल्ड विकत घेतलं माझ्याकडून. फक्त गोल्ड हा शब्द तुम्ही वापरू नका, मी वापरलाय म्हणून तुम्ही सांगायचं माझ्याकडून सोन्याचे दागिने विकत घेतले. कितीचे? 5 लाखाचे. सोबत सुनील सुद्धा होता. सुनीलने नाही विकत घेतले. तो म्हणाला की मला थोडंसं जरा गाडीचे शौक जास्त आहे, मी गाडी घेणार. गाडी होती तिच्याकडे, तरी पण मारुती स्विफ्टची नवीन गाडी आली होती, त्यानं 5 लाखाची नवीन कोरी गाडी घेतली. त्यानंतर 13 वर्षानंतर दोघेही माझ्या दुकानात आले. ते 5 लाखाचे जे सोनं घेऊन गेले होते, सोन्याचे दागिने, त्याची किंमत 17 लाख रुपये झाली होती. माझ्याकडे येऊन ते भाव करून गेले, त्यांनी विकले नाही दागिने. आणि सुनील आला होता. सुनील म्हणत होता माझ्या गाडीची किंमत रिसेलला 1 लाख रुपये सुद्धा कोणी देत नाही, आणि उलट खिशातनं पैसे मला मेंटेनन्सला आणि डिझेलला पेट्रोलला घालावे लागतात. 10 वर्षानंतर म्हणजे आज ह्या 17 लाखाची कमीत कमी 34 लाख तरी होतील. आणि या गाडीला कोणी विकत घेईल का? हे उदाहरण तुम्ही कस्टमरला सांगा. नाही जर पटलं तर पुन्हा दुसरं एक उदाहरण सांगा. अनिल आणि सुनील दोघे मित्र होते, अमिताभ बच्चन समोर बसले, कोण बनेगा करोडपती, दोघंही 1-1 कोटी जिंकले. ही गोष्ट होती 2000 सालची. अनिल माझ्या दुकानात आला, त्याने 22 किलो सोनं विकत घेतलं. किती कोटीचं? 1 कोटीचं. आज त्याची किंमत 13 कोटी आहे. सुनीलनं काय केलं, सुनील म्हणाले की मला राहायला घर पाहिजे, आलिशान बंगला पाहिजे. 50 लाखाचा जागा घेतली, 50 लाखाचा बंगलो बांधला. आणि कॉर्पोरेशनला आता टॅक्स किती देतोय वर्षाला? 1 लाख रुपये. मेंटेनन्स पैसे वेगळे. आता त्या बंगलोची किंमत आहे टोटल जागे बंगलोची 5 कोटी आहे आणि सोन्याची किंमत 13 कोटी आहे. 10 वर्षानंतर सांगा त्या बंगल्याची किंमत किती आहे. आणि माझ्याकडे जे दागिने माझ्याकडून विकत घेतले त्याची किंमत कमीत कमी 26 कोटी तरी होईल. लॉकडाऊन मधली गोष्ट सांगतो. अनिलमध्ये आणि सुनीलची दोघांची नोकरी गेली. अनिल माझ्याकडे आला, त्याने सांगितलं की माझ्याकडे एवढं एवढं सोनं आहे, 22 किलो सोनं आहे, त्यातलं 1 किलो सोनं माझ्याकडे ठेवलं आणि पैसे कॅशमध्ये घेऊन गेला अर्ध्या रात्री. आणि सुनीलकडे पैसेच नव्हते. बंगला विकाय काढलाय, 4 महिने कोणी आलंच नाही घरात. म्हणजे काय आहे, गोल्ड काय आहे?
तुरंत.
कॅश आहे, रोकड आहे.
हुशार आहे.
तुम्ही सांगतो मी फसवायला लागले कोणाला का?
नाही.
खरंच सांगायला लागले ना, त्यात माझाही बिझनेस वाढला आणि कस्टमरचाही फायदा झाला.
हॅलो, आणि ही फक्त सोन्याबद्दल नाही आहे, हे चांदीबद्दल सुद्धा असंच आहे.
बरोबर आहे.
ही चांदीची इमारत बघा, 1970ला 538 रुपये किलो चांदी होती, 1980ला 2600 रुपये, 1990ला 6700, 2000ला 8000, 2010ला 37, 2020ला 59, 2024ची अवस्था तुम्ही बघता 72-74ला भाव फिरतोय. साधं ते जाऊ द्या, 1.5 वर्षापूर्वीची गोष्ट, दसऱ्याच्या अगोदरचा महिना, पितृपंधरवडा, अशीच ट्रेनिंग मी इथं घेत होतो मार्केट यार्डला. मी काय म्हटलं, जसं मी तुम्हाला चांदीचं ते बिस्किट दाखवलं होतं तशी मी वीट दाखवली. मी 1 किलो वीट घेतलेली आहे आणि त्यावेळी चांदी किती होती, 44 नाही 44 54च्या आसपास होते, 54च्या आसपास होते.
54 54 56 54 56.
आणि मी काय म्हटलं, चांदी वाढणार आहे, कमीत कमी 65च्या आसपास जाईल 1-1.5 वर्षामध्ये, 65 ते 70, माझा अंदाज होता 65 ते 70. काही लोकांनी घेतली, काही लोकांनी नाही घेतली. आज चांदीचा भाव सांगा, 1.5 वर्षातली गोष्ट, आज 72 74ला खेळते, मग किती फायदा झाला?
74.
एवढं कशामध्ये प्रॉफिट मिळते दाखवा मला. म्हणजे आपण जे धंदा करतोय खूप चांगला करतोय धंदा. तर आपल्या सर्वांसाठी एकदा टाळ्या होत्या, चांगल्या धंद्यामध्ये आपण सर्वजण आहोत. अजूनही वेळ गेली नाही. कस्टमरला सांगा, सोनं आणि चांदी कधी स्वस्त आहे? ज्या दिवशी तुमच्या खिशामध्ये पैसे आहेत. या दुकानात माझ्या,
सर.
खरं आहे ना, चांदी आणि सोनं कधी स्वस्त आहे? ज्यावेळी तुमच्याकडे पैसे आहेत त्या दिवशी. हे कस्टमरला आपल्याला सांगायचं आहे. आणि नाही जर पटलं, टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेला ॲसेटचा ब्लॉक, हा येऊ दे, कट करायचं आपण.
कॉल आला होता.
इंडियन गोल्ड 14.4% रिटर्न दिलाय 2022ला, 2023ला सुद्धा तीच अवस्था आहे, 2024ला सुद्धा जवळपास तेवढीच अवस्था आहे. सगळ्यात जास्त रिटर्न देणारी गोष्ट. आणि एवढे तुम्हाला पैसे गुंतवायचे, तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे, हे सगळ्या ॲसेट अलोकेशन ह्या सर्व ठिकाणी तुम्ही पैसे गुंतवू शकता. जवळजवळ इथे जेवढं दिले ना, 60 ते 70% अलोकेशन माझं आहे ॲसेटचं. इक्विटीमध्ये आहे तुम्ही 100% पाहिजे तुम्ही इक्विटीमध्ये. Equity market is the best. कारण आपण सगळे कोण आहोत? बिझनेसमॅन आहोत. नसेल अकाउंट तर अकाउंट ओपन करा. जी माहिती पाहिजे मी उद्या ग्रुपला आज संध्याकाळीच टाकतो, पण ओपन करा. कम्युनिटी मार्केट जे मी आता स्वतः करतो. डॉलर तोही खूप मोठा बिझनेस आहे, म्हणजे रुपये आणि डॉलर मधले मुवमेंट, हा तो एक बिझनेस आहे. इंडियन सिल्वर चांगला बिझनेस आहे. FD जे आज 5-5.5 ती तिथे आपण थोडेफार ठेवले पाहिजेत.